जरांगीची लायकी तरी आहे का धनंजय मुंडेवर आरोप करायची आरोप सिद्ध करता आले पाहिजे जरांगीनी फुसक्या धवसा मारण किंवा धमक्या देणं बंद करावं खर तर जरांगीला संपवण्यासाठीच धसांचा हा मोठा डावा आहे तर म्हणतो याच्यामध्ये आष्टीचा जब्या सुद्धा यामध्ये असू शकतो कारण की तो, तो सुद्धा एक चांगल्या प्रकारचा गुंडा आहे माझं या सर्व आष्टीचा जब्या असेल किंवा आमचा छपरी जरांगी असेल यांना माझं आवाहन आहे की तुम्ही धनंजय मुंडेवरील आरोप तुम्ही सिद्ध करून दाखवा क्रांती मोर्चा आहे परभणी आणि बीडच्या घटनेचा निषेध या ठिकाणी नारायण पाटील देखील उपस्थिती राहणार आहे नक्कीच परभणी आणि मसाजोगच्या घटनेचा निषेधार्थ मोर्चे निघले पाहिजे आणि त्या दोन्ही व्यक्तींना ज्यां म्हणजे संतोष देशमुख असतील स्वर्गीय आणि इकडे सोमनाथ सूर्यवंशी असतील यांच्या घटनेच्या मारेकऱ्यांना कठोर तो, शिक्षा झाली पाहिजे त्यांच्या कुटुंबांना न्याय मिळाला पाहिजे यासाठी मोर्चे निघले पाहिजे परंतु हे मोर्चे लोकशाही मार्गाने पाहिजे याच्यामध्ये मीडिया ट्रायल जास्त आहे आणि कुठेतरी त्या देशमुख कुटुंबियांना न्याय देण्यासाठी कोणी धडपडत नाही सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांना न्याय देण्यासाठी कोणी दडबडत नाही परंतु कोणाचं राजकीय अस्तित्व खराब करायचं आणि स्वतःच राजकीय अस्तित्व कस निर्माण करण्यासाठी सध्या खाटाटोप सुरू आहे आणि काही नेते ज्यांचं अस्तित्व संपलेलं आहे कुठेतरी उपोषणाच्या नावाखाली डिंग्या मारण्याचं काम त्यांचं सुरू आहे गेल्या अनेक दिवसापासून तारकावर तारका तारकावर तारका देण्याचं काम सुरू आहे आणि त्यांच्या मागे आता समाज राहिला नाही मग यांच्या मोर्चामध्ये बळच घुसण्याचं काम यांचं सुरू आहे यांनी आता कुठतरी समाजाला तर वेटीस धरणं मराठा समाजाला सुद्धा आवडत नाही कुठल्या समाजाला जातीवाजिक बोलणं कुठल्या समाजाच्या नेत्यांना टार्गेट करणं हे सुद्धा मराठा समाजाला आवडत नाही परंतु यांना यांच्या मनातला द्वेष यांचा उपाळून येतो आणि सारखं वारंवार ओबीसी नेत्याविषयी असतील ओबीसी समाजाविषयी असतील एखाद्या जातीविषयी असतील ललितच्या भाषेत बोलण्याची यांची सवय आहे कारण की यांना माझ्या मते यांना बाळकडूच कुठेतरी शिव्या शापांचं दिलेलं आहे त्यामुळे ते तशा पद्धतीने बोलत आहेत धनंजय मुंडे यांच्यावरती बघा जरांगीची लायक किती आहे का धनंजय मुंडे वर आरोप करायची आरोप सिद्ध करता आले पाहिजे आरोप कुणावरही करता येतो हो करता येतो परंतु एखाद्यावर ये आरोप करून त्याच राजकीय अस्तित्व खराब करायचं राजकीय करिअर खराब करायचं हे अत्यंत चुकीचं आहे ना माझं या सर्व आष्टीचा जब्या असेल किंवा आमचा छपरी जारांगी असेल यांना माझं आव्हान आहे की तुम्ही धनंजय मुंडेवरील आरोप तुम्ही सिद्ध करून दाखवा ना ते जब्या आष्टीचा जब्या स्वतःचा अस्तित्व निर्माण करण्यासाठी धडपड खर तर ज्या समाजाच्या जीवावर निवडून आला जब्या त्याच समाजाला जर टार्गेट करत असेल तर येणाऱ्या का जब्याचं अस्तित्व संपले जीवावर राहणार नाही हे बघा त्याला कुठतरी म्हणजे मनोरंजकात्मक बोलण्याची सवय जब्याला काहीतरी वेगळं बोलायचं आणि कुठं मुन्नी म्हणायचं कुठं काही वेगळं म्हणायचं कुठं आका म्हणायचं खर तर बीड जिल्ह्याचा आका कोण असेल तर जब्या आहे आष्टीतून पहिला बळी पवन चक्कीचा गेलेला आहे आणि कुठतरी दमानिया यांना हाताशी धरलंय जारांगी असेल बजरंग सोनवणी असतील या लोक हाताशी धरून कुठे मीडिया ट्रायलच्या माध्यमातून पंकजा मुंडे असतील धनंजय मुंडे यांना बदनाम करण्याचं षडयंत्र आहे खर तर मी म्हणतोय यामध्ये जर धनंजय मुंडे जर दोषी आढळले तर नक्की त्यांचा राजीनामा घेतील ना त्यांच्या त्यांच्यावर कारवाई होईल परंतु तुमच्याकडे कुठलाही पुरावा नसताना एखाद्या व्यक्ती सोबत एखादा फोटो असेल किंवा एखाद्या व्यक्ती सोबत राहणाऱ्या माणसाने जर वेगळं काही कृत्य केलं असेल तर त्या समोरच्या व्यक्तीचा काय संबंध येतो त्यांनी थोडंच करायचं सांगितलंय पण यामध्ये जरी निष्पन्न काही गोष्टी झाल्या तर नक्कीच राज्य सरकार त्यांच्यावर कारवाई करील म्हणजे याचा अर्थ आहे की आष्टीच्या जब्याचा मुख्यमंत्र्यावर विश्वास नाही म्हणजे तुम्ही त्या पक्षाच्या प्रमुख राज्याचा गृहमंत्री आहे त्या पक्षाचा प्रमुख राज्याचा मुख्यमंत्री आहे तुमचा त्या मंत्रिमंडळावर विश्वास नाही मुख्यमंत्र्यांवर विश्वास नाही म्हणजे हे चाललंय का, का मुख्यमंत्र्यांनी ज्यांना बोलायला लावले असं आम्हाला कुठतरी शंका वाटते म्हणजे मुख्यमंत्र्याच्या विरोधात या राज्यामध्ये विरोधी पक्ष सुद्धा बोलू शकत नाही परंतु आज रोजी खोल्या भाजप पक्षातला आमदार जर सत्तेतील मंत्र्याच्या विरोधात जर बोलत असेल तर नक्कीच याच्यामध्ये काय गौर आहे आपण येणाऱ्या काळात आपल्याला कळून जाईल मला सांगा की मोर्चाच्या माध्यमातून नेते राजकारण करते असं वाटतंय का तुम्हाला ह्या नेत्यांना स्वर्गीय संतोष देशमुख भैया असतील किंवा सोमनाथ सूर्यवंशी असतील यांच्या हत्येंच्या मारेकऱ्यांना फाशी होईल नाही होईल संतोष देशमुखांना न्याय मिळेल नाही मिळल सूर्यवंशीला न्याय मिळेल नाही मिळल याच्याशी काहीही घेणं गेलं नाही यांचं फक्त मुंडे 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 अरे बाबा याच्यात आरोपी वेगळे आहेत तुम्ही त्या आरोपींना टार्गेट करा त्यांचे काय पुरावे त्यांच्या का विरोधात काय सबळ पुरावे असतील ते पुरावे आणून तुम्ही सी आय डी कडे द्या एसआयटी कडे द्या ग्रह विभागाकडे द्या मंत्र्याकडे द्या नाहीच ऐकलं तर तुम्ही न्याय विभागात तुम्ही याचिका दाखल करा तुमचं जर गृह विभागात ऐक ऐकत नसेल तर परंतु यांना फक्त मीडिया ट्रायलद्वारे प्रसिद्धीच्या झोतात येण्यासाठी केविल प्रयत्न आहे आणि ज्या समाजाच्या जीवावर निवडून येतात त्याच समाजाच्या नेत्याला जर तुम्ही संपवायला निघत असाल तर तुम्ही नक्कीच फार जातीवादी आत येणाऱ्या काळात तुम्हाला याचे परिणाम भोगावीच लागतील परळीमध्ये पाहिलं तर वर्षभरामध्ये एकशे नऊ कोटी आढळले हे दुसऱ्या परळी शहराला परळीमध्ये जे काय घटना घडतील हे पाळेमुळे सुद्धा शोधून काढले पाहिजेत परंतु आपण पुराव्याशिवाय शिवाय आरोप करणं हे चुकीचं आहे जे आरोपी जे येणाऱ्या काळात पुरावे सापडतील जे दोषी सापडतील नक्की त्यांना कठोर जी या राज्यामध्ये कठोरात कठोर जी, जी कतोर शिक्षा असेल ती दिली पाहिजे या देशामध्ये जी कठोरात कठोर शिक्षा ती दिली पाहिजे परंतु ते म्हणजे जे आपल्याला इतके मृतदेह सापडले म्हणून एखाद्या मंत्र्याला किंवा एखाद्या आमदाराला किंवा एखाद्या नेत्याला टार्गेट करणं आहे त्याच्या मागे अनेक आ, लोक सुद्धा असो शकतात कधी कधी तर मी तर म्हणतो याच्यामध्ये आष्टीचा जग्या सुद्धा यामध्ये असू शकतो कारण की तो, तो सुद्धा एक चांगल्या प्रकारचा गुंड आहे आणि त्यांनी सुद्धा याच्यामध्ये आष्टी तालुक्यामध्ये आदिवासी समाजाची जमीन बळकावण्याचं काम केलं त्या मुलांची हत्या करण्याचं काम केलं त्यामध्ये ते त्यांची सुद्धा चौकशी झाली पाहिजे ना दुसऱ्याच्या चौकशा करण्याची मागणी करणारनी स्वतःची सुद्धा चौकशी मोठ्या मानाने करा म्हणून सांगितलं पाहिजे आणि त्या चौकशीला सामोरं गेलं पाहिजे ज्या याच्याकडे बघू त्याच्याकडे त्याच्याकडे बघू बघू म्हणून महाराष्ट्र पेटवण्याचं काम केलं परंतु आता जरांगीच्या सगळं आंदोलन असेल किंवा महाराष्ट्रातील जनता हातातून निघून गेलेली आहे त्यामुळे आता जरांगीनी फुसक्या धवसा मारण किंवा धमक्या देणं बंद करावं खर तर जरांगीला संपवण्यासाठी दसांचा हा मोठा डाव आहे धसांना कोण आदेश देत आहे ते आता दसांना माहीत परंतु दसांच्या आडून जरांगीचं अस्तित्व येणाऱ्या काळात संपलेले दिसन ज्या स्टेजवर एकटा जरांगे हजारो लोकांच्या समोर राजा महाराजासारखा बसत होता त्या स्टेजवर जरांगीला मांडी घालून जाऊन बसायची शंभर लोकात बसायची वेळ